नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मुंबई उच्च न्यायालय शिपाई व हमाल भरती याची जी सेकंड शॉर्टलिस्ट आहे ती आलेली आहे. पहिली लिस्ट त्यांनी सप्टेंबरमध्ये प्रसिद्ध केली होती. आता आता त्यांनी सेकंड शॉर्टलिस्ट जी आहे ती प्रसिद्ध केलेली आहे. यासाठी कोणते कोणते डॉक्युमेंट पाठवायचे आहे ते त्यांनी यामध्ये सांगितलेलं आहे. बघा, शिपाई हमाल पदाकरिता निवड प्रक्रिया दोन हजार तेवीस. ज्या उमेदवारांची नावे यादीत नोंदवली आहेत त्यांनी निदर्शित केले जात आहे की त्यांनी खालील कागदपत्राच्या स्वतः प्रमाणित सेल्फ अटेस्टेड केलेल्या छायांकित प्रती पडताळणीसाठी दिनांक एकोणतीस एक दोन हजार चोवीस किंवा त्यापूर्वी उच्च न्यायालय अपील शाखा, पाचवा मजला, नवीन मंत्रालय इमारत, जी टी रुग्णालय आवार, लोकमान्य टिळक मार्ग, मुंबई येथे फक्त स्पीड पोस्टद्वारे पाठवाव्यात. बघा, झेरॉक्स जे आहेत ते तुम्हाला फक्त स्पीड पोस्टानेच पाठवायचे आहेत आणि त्यां त्यांनी इथे तुम्हाला ठिकाण पण सांगितलेलं आहे की कुठे पाठवायचे आहे ते. कागदपत्राच्या सेल्फ अटेस्टेड केलेल्या छायांकित प्रती स्पीड पोस्टाव्यतिरिक्त इतर कोणत्याही माध्यमातून किंवा वरील नमूद केलेल्या दिनांकानंतर मिळाल्यास त्या स्वीकारल्या जाणार नाही. जर कोणत्याही उमेदवाराने वरील निदर्शनांचे पालन केले नाही तर त्याची किंवा तिची उमेदवारी निवड प्रक्रियेसाठी ग्राह्य धरली जाणार नाही. केवळ कागदपत्रे मागवली यावरून उमेदवारांना लेखी स्क्रीनिंग चाचणीसाठी उपस्थित राहण्याचा अधिकार मिळत नाही, याबाबत उमेदवाराने नोंद घ्यावी. बघा, तुम्हाला हे जे डॉक्युमेंट आहे हे फक्त स्पीड पोस्टानेच पाठव पाठवायचे आहेत आणि हे सर्व डॉक्युमेंट जे आहे ते एकोणतीस जानेवारीच्या आधी तुम्हाला पाठवायचे आहे. जर एकोणतीस जानेवारीनंतर जर हे डॉक्युमेंट मुंबईला पोचले तर त्याचा विचार केला जाणार नाही. त्यामुळे डॉक्युमेंट तुम्ही एकोणतीस जानेवारीच्या आधी पोहोचतील अशा दृष्टीने पाठवा. बघा, त्यांनी इथे तुम्हाला डॉक्युमेंट सांगितलेले आहे की कोणते कोणते पाठवायचे आहे ते. उमेदवाराचे स्पीड पोस्टद्वारे पाठवायची कागदपत्राची यादी, ऑनलाईन अर्जाची प्रत नोंदणी क्रमांकासहित, तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्मची प्रिंटआउट न्यायची आहे. तुमच्याजवळ जर प्रिंटआउट नसेल तर तुम्ही ते ऑनलाईन डाउनलोड करू शकता. नंतर आहे जन्मतारखेच्या पुराव्याचा दाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट, जन्म प्रमाणपत्र, एस एस सीचे बोर्ड प्रमाणपत्र, यापैकी कोणतेही एक तुम्हाला चालेल. S S C board certificate पण चालेल. शैक्षणिक पात्रता इयत्ता सातवी पासचे गुणपत्र, सातवीची तुम्हाला मार्कशीट पाठवायची आहे. नंतर आहे शैक्षणिक पात्रतेचे गुणपत्रक व प्रमाणपत्र, दहावी, बारावी किंवा तत्सम डिप्लोमा कोणत्याही मान्यताप्राप्त बोर्ड किंवा विद्यापीठातून प्राप्त केलेले इत्यादी. तुमची जर दहावी, बारावी किंवा कोणता डिप्लोमा झाला असेल तर ते पण डॉक्युमेंट तुम्हाला यासोबत पाठवायचे आहे. सक्षम प्रदान केलेला जातीचा दाखला म्हणजे कास्ट सर्टिफिकेट पण पाठवायचे आहे. नंतर आहे जर नावात बदल झाला असेल तर नावाच्या बदलाबाबत दस्तऐवज जसे की शासकीय राजपत्र, सक्षम प्राधिकरणाने जारी केलेल्या विवाह प्रमाणपत्राची प्रत इत्यादी. तुमच्या जर नावामध्ये काही चेंज असेल तर तसा पुरावा तुम्हाला द्यायचा आहे. ज्यांचं लग्न झाल्यानंतर जर नावात चेंज झाला असेल तर त्यांना मॅरेज सर्टिफिकेट द्यायचं आहे. जेव्हा तुम्ही स्पीड पोस्टाने हे डॉक्युमेंट पाठवाल तेव्हा तुम्हाला लिफाफ्यावर हे असं लिहायचं आहे, शिपाई हमाल पदाकरिता अर्ज, आणि ॲड्रेस तर त्यांनी वर दिलेलाच आहे, तुम्हाला त्या पत्त्यावर ते पाठवायचे आहे. बघा, कागदपत्र पडताळणीसाठी जे त्यांनी विद्यार्थ्याची नावं सिलेक्ट केलेली आहे ती खाली आहे. बघा, हे इथे त्यांनी सर्व विद्यार्थ्यांचे जे जे विद्यार्थी त्यांनी शॉर्टलिस्टेड केलेले आहेत त्यांची नावं आहेत इथे. तुम्ही जर ही लिस्ट बघितली नसेल हा पी डी एफ, तर याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलीच आहे, तिथून हा पी डी एफ तुम्ही डाउनलोड करून घ्या आणि तुमचं नाव या लिस्टमध्ये आहे का ते चेक करा. दोन हजार सहाशे बत्तीस एवढे कॅन्डिडेट त्यांनी शॉर्टलिस्टेड केलेले आहेत. तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर अशा नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.